राजस्थानच्या भरतपूरमधील एका हॉटेलमध्ये असा काही मोठा खेळ घडला जो पाहून पोलीसही थक्क झाले. काही दिवसांपासून हॉटेलमधून विचित्र असा आवाज ऐकू येत होता. हे खूप भयानक आहे. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भरतपूरमधील एका हॉटेलमधून फार विचित्र असा आवाज यायचा. पोलिसांनी छापा टाकला असता धक्कादायक असा प्रकार उघडकीस आला. इथे लग्नाच्या नावाखाली धर्मांतराचा हा खेळ पाहून पोलीसही चक्रावून गेले. धर्मांतराच्या या खेळाचा पर्दाफाश करताना पोलिसांनी अनेक खळबळजनक खुलासे करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली. कन्व्हर्जन गेमच्या मास्टर माइंडने चौकशी दरम्यान उघड केले की भरतपूरमध्ये दोन वर्षात चार हजार दोनशे लोकांचे धर्मांतर झाले असून हा गेम चंदीगडमधून चालवला जात होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्याचा मास्टर माइंड पैगंबर विजेंद्र सिंग आहे. आता विहिप घरवापसी अभियान राबवणार आहे. प्रत्यक्षात भरतपूर हॉटेलमध्ये सुरू असलेल्या धर्मांतराच्या कार्यक्रमावर पोलिसांनी छापा टाकल्यानंतर दोन आरोपींच्या चौकशीत धर्मांतराचा हा खेळ चंदीगडमधून सुरू असल्याचं उघड झाले. पोलिसांनी हॉटेलवर छापा टाकला तेव्हा मास्टरमाइंड पैगंबर बिजेंद्र सिंग दीक्षा देत होता. आरोपीने आतापर्यंत चार हजार दोनशे लोकांचं धर्मांतर केल्याचा दावा केला जात आहे. व्यवसायाने वकील असलेले संदीप कुमार गुप्ता भरतपूरच्या सोनार हवेलीत पोहोचले नसते तर या धर्मांतराची चंगेजी सभेला उघड झाली नसती असा दावा केला जात आहे. चंदीगडमधूनही निधी येत होता. केवळ भरतपूरमध्येच नव्हे तर इतरही अनेक ठिकाणी अशा चेंगराचेंगरी सभा आयोजित केल्या जात होता. पोलिसांच्या मते पैगंबर विजेंद्र सिंह हॉटेलच्या हॉलमध्ये लावलेल्या प्रोजेक्टरवरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लोकांना धर्मांतरासाठी प्रवृत्त करत होते. पोलिसांनी हॉटेलमधून तीनशे बावन्न धर्मग्रंथ, बाटलीतील पांढरा पदार्थ आणि त्यावर तेल लिहिलेली बाटली आणि त्यावर पैगंबर बिजेंद्र सिंग मंत्रालय लिहिलेले डायमंड I T card जप्त केले.